हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बऱ्याचदा काय होतं माहिती का, आपल्याला ना खूप सारा कंटाळा येतो किंवा ना खूप सारी दमछाक झाल्यामुळे ना कामामध्ये आपलं मन लागत नाही आणि ना आपल्याला काम करावंसं वाटत नाही. तर हा कंटाळा दूर करण्यासाठी सकाळी आठ वाजेच्या आत तुम्ही या आठ गोष्टी जर केल्या तर नक्कीच तुमचा कंटाळा पूर्णपणे दूर होईल आणि तुम्हाला सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत फ्रेश राहण्यास किंवा तुम्हाला भरपूर सारी एनर्जी मिळण्यास मदत होईल. तर त्या आठ गोष्टी कोणत्या आहेत तर त्याच मी आज तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. तर त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी पिणे. तर सकाळी उठल्या उठल्या जर आपण दोन ते तीन ग्लास कोमट पाणी जर पिलं तर आपलं शरीर किंवा आपलं पोट जे आहे ते व्यवस्थित साफ होत असतं आणि त्याच्यामुळे ना आपल्याला एक उत्साह वाढतो आणि आपल्या जी मरगळ आलेली असते मनाला किंवा आपल्या शरीराला ती पूर्णपणे दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे रात्रभर आपण झोपतो तर त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये जर पाण्याची पातळी कमी झाली असेल तर पाणी मिळाल्यामुळे आपल्या शरीराला तरारी मिळते आणि उत्साह वाढण्यास खूप सारी मदत होते. तर त्यानंतर दुसरी गोष्ट जी आहे, सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले आपण ध्यान केलं पाहिजे किंवा आपलं मन जे आहे ते एकाग्र केलं पाहिजे. एकाग्रता करणं खूप सारं महत्त्वाचे आहे. जर आपलं मन एकाग्र असेल तर आपल्या जो दिवस आहे तो सगळा आपला व्यवस्थित जातो, फ्रेश जातो, आनंदी जातो. तर जर आपल्या मनामध्ये जर गोंधळ असेल तर त्या गोंधळामुळे आपल्याला एकदम कंटाळा येत असतो आणि वा बाजूचं वातावरण कितीही फ्रेश असलं तरी आपलं मन तितकं फ्रेश राहत नाही, आपल्याला आल्हाददायक वाटत नाही. जर मनामध्ये खूप सारे विचारांचा गोंधळ असेल तर काय करावं किंवा काय करू नये हे आपल्याला सुचत नाही किंवा प्रॉपर काय निर्णय घ्यावा हेही आपल्याला कळत नाही आणि पूर्ण गोंधळ गोंधळ आपल्या मनामध्ये उडलेला असतो आणि त्याच्यामुळे आपलंच तारतंत्र ठिकाणावर राहत नाही. त्यासाठी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपण डोळे मिटून जो आपण श्वास घेतो आहे आणि जो आपण श्वास सोडतो आहे त्याच्यावर आपण नियंत्रण केलं पाहिजे. आपलं मन हे आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये एकाग्र करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजेच आपण जेव्हा श्वास घेतो त्यावेळेस तेव्हा हा हवा जी आहे ती आतमध्ये कशी जाते आणि हवा आपण जेव्हा नाकाद्वारे बाहेर सोडतो तर ती कशी बाहेर जात आहे याच्यावर थोडंसं नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला की आपोआपच आपलं मन एकाग्र होत असतं. मग हे नियंत्रण किंवा ध्यान जे आहे ते आपण झोपल्या झोपल्यासुद्धा करू शकतो. असं काही नाही की प्रत्येक वेळी आपण बसूनच केलं पाहिजे, कारण झोपेतून जेव्हा आपण उठतो तेव्हा थोडीशी आपल्या मनावर मरगळ असते. तर जरा एक पाच ते दहा मिनटं जेव्हा आपण उठून बसतो किंवा आपण जागी झालेलं असतो तेव्हा जरी आपलं मन जे आहे किंवा आपलं जे चित्त आहे दोन्ही भुवयांच्या मध्ये आपण एकाग्र करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्याला शांत वाटतं आणि त्याच्यानंतर आपलं मन जे आहे ते फ्रेश होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्या शरीराचा थकवा किंवा आपल्या शरीराचा कंटाळा, आळस दूर करण्यासाठी आपलं एक्सरसाइज किंवा व्यायाम करणे तितकेच गरजेचे आहे. आणि ही आहे तिसरी महत्त्वाची गोष्ट की आपण नियमित रूपाने एक्सरसाइज किंवा व्यायाम केला पाहिजे. व्यायाम केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही मरगळ आलेली असते ती दूर होते, शरीराचा थकवा दूर होतो आणि शरीर थोडंसं एक्सरसाइज केल्यामुळे त्याचा व्यायाम होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला फ्रेश राहण्यास खूप सारी मदत होत असते. त्याच्यामुळे एक्सरसाइज जर केलं ना तर आपलं जसं शरीर फिट राहतं तर त्याचप्रमाणे आपलं मनसुद्धा फिट राहण्यासाठी व्यायाम करणं फार गरजेचं आहे. आणि व्यायाम केल्यामुळे ना आपले सगळ्या क्रिया ज्या आहे शरीरामधल्या त्या सुरळीत पार पाडण्यासाठी किंवा आपलं शरीर व्यवस्थित मेंटेन राहण्यासाठी सुद्धा एक्सरसाइज किंवा व्यायामाची खूप सारी गरज असते. त्याचप्रमाणे आपण बऱ्याचदा असं म्हणतो की सकाळी सकाळी आपली एनर्जी लेवल खूप हाय असते, तर ही एनर्जी लेवल कायमस्वरूपी टिकून ठेवण्यासाठी सकाळी आपण ब्रेकफास्ट करणे फार गरजेचं आहे. ब्रेकफास्ट ह्या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. तर ब्रेकफास्ट म्हणजे जो रात्रभर आपण फास्ट असतो, म्हणजे एकदा रात्री आपण जेवण केलं की त्याच्यानंतर एकदा झोपलो की आपण डिरेक्टली सकाळीच उठत असतो, त्याच्यामुळे मध्ये आपलं काहीही खाणं होत नाही. तो एक प्रकारचा सहा ते सात तासांचा फास्टिंग म्हणजे उपवासच असतो. तर तो उपवास सोडण्यासाठी, त्याला ब्रेक करण्यासाठी सकाळी आपण जो नाश्ता करतो, जे आपण न्याहारी घेतो त्यालाच आपण ब्रेकफास्ट म्हणतो. तर तो घेणं फार गरजेचं आहे की ज्याच्यामुळे जास्तीत जास्त एनर्जी आपल्या शरीरामध्ये मिळते. जेव्हा आपल्या शरीरामध्ये एनर्जी मिळते तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त कामं करण्याची ताकद मिळते आणि कामं करण्याची एनर्जी किंवा ऊर्जा तर मिळतेच, किंवा आपलं जे वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह होण्यास खूप सारी मदत होते. कारण सकाळी जर आपण नाश्ता केला नाही तर आपल्याला अतिशय मरगळ आल्यासारखं होतं आणि कितीही फ्रेश वातावरण असलं तरी आपला मूड त्या गोष्टींमध्ये लागत नाही. तर त्याच्यासाठी सकाळी सकाळी नाश्ता करणं फार गरजेचं आहे. तो जो फास्ट असतो किंवा उपवास असतो रात्रभराचा तो सोडून आपण काहीतरी न्याहारी घेतली पाहिजे आणि ती न्याहारीसुद्धा पौष्टिक असली पाहिजे आणि जास्तीत जास्त जेवण जेवण स्वरूपातच आपण न्याहारी म्हणू शकतो केली गेली पाहिजे की ज्याच्यामुळे आपल्याला जास्त एनर्जी मिळते आणि जास्त एनर्जी मिळाली की आपोआपच आपल्या शरीराचा कंटाळा दूर होतो आणि आपलं मन पॉझिटिव्ह होतं किंवा आपल्या शरीराला एक एनर्जी मिळण्यास किंवा कामाला एक उत्साह येण्यास खूप सारी मदत होत असते. तर ही होती चौथी गोष्ट की आपल्या शरीराचा दिवसभराचा कंटाळा किंवा थकवा दूर होऊन आपल्याला उत्साह आणि एनर्जी येण्यासाठी आपण सकाळी सकाळी नाश्ता, न्याहारी किंवा ब्रेकफास्ट केला पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी सकाळी कामांची खूप सारी धावपळ असते. एकामागं एक आपल्याला कामं करायची असतात आणि ती कामं आटोपण्यासाठी आपली धावपळ चालू असते. त्यामुळे आपल्या मनावर एक प्रकारचा प्रेशर येत असते, एक प्रकारचा ताणतणाव येत असतो. तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला कंटाळा येत असतो आणि बऱ्याचदा एकामागं एक कामं केल्यामुळे आपण आपल्याला जी कामं करायची आहे तीसुद्धा कधीकधी लक्षात राहत नाही आणि मग एखादं महत्त्वाचं काम ह्या गडबडीमध्ये, ह्या गोंधळामध्ये आपण विसरून जातो. तर त्यासाठी काय करायचं, सकाळी आपण जेव्हा आपला एक्सरसाइज होते किंवा आपण जेव्हा झोपेतून उठून आपलं ध्यान वगैरे होत असतं तर तेव्हा आपण आपली सकाळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय काय कामं करणार आहे महत्त्वाची, तर त्याची थोडीशी एक शॉर्टमध्ये सात ते आठ लाईनमध्ये दिनचर्या लिहायची. तर ही दिनचर्या लिहिल्यामुळे काय होतं माहिती का, किंवा कामाची एक डायरी नोट बनवायची. तर ही डायरी नोट बनवल्यामुळे आपल्याला जी कामं करायची आहे ती सगळी कामं आपल्याकडून होत असतात आणि एकामागोमाग एक कामं करायची आहे याची आपल्याजवळ नोट असल्यामुळे आपण त्या कामांना प्रॉपर वेळही देतो आणि प्रॉपर वेळ दिल्यामुळे ती कामं व्यवस्थित एका पाठोपाठ पूर्ण किंवा त्या कामांची सांगता होण्यास खूप सारी मदत होते. त्यानंतर सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे thank you बोलणे. म्हणजे आज आपण जे काही जीवन जगत आहोत, जो काही क्षण आपण अनुभवत आहोत किंवा आपण जो क्षण जगत आहोत तर त्याबद्दल ह्या निसर्गाला म्हणा किंवा ह्या संपूर्ण अद्भुत शक्ती जी आपल्या मागे आहे तिला thank you बोलायचं की ज्याच्यामुळे आपल्याला खूप सारी प्रेरणा मिळत असते. आज आपण जो काही जीवन जगत आहोत किंवा जे काही आपल्या आयुष्यामध्ये चांगले वाईट क्षण घडत आहे, जे काही आपल्या आयुष्यामध्ये घडत आहे, तर त्या सगळ्यांबद्दल त्या हिडन शक्ती जी असते की जी लपलेली शक्ती आपल्याबरोबर कायमस्वरूपी असते तर तिला कायमस्वरूपी thank you बोलत चालायचं. किंवा कुणाकुणाला प्रार्थना करण्याची सवय असते, देवापुढे प्रार्थना बोलण्याची सवय असते, तर त्याने काय होतं माहिती आहे का, एक आपलं मन एकाग्र होण्याची होण्यास खूप सारी मदत होते. त्यानंतर आपण जेव्हा दुसऱ्याला thank you म्हणतो ना तर त्यावेळेस आपल्या मनावरचं जे काही ओझं असतं ते सारं हलकं होण्यास खूप सारी मदत होत असते. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये एक पाच ते सात मिनटं आपण अशा प्रकारे thank you बोललं पाहिजे. Thank you बोलण्यामध्ये खूप सारा मोठेपणा आहे आणि त्याच्यामुळे त्या thank you बोलण्यामुळे सुद्धा आपल्या मनावरचं जे काही बोदरेशन आहे किंवा जे काही प्रेशर आहे ते खूप सारं कमी होण्यास मदत होते. तर आता ते कसं कमी होण्यास मदत होते, तर ज्यावेळेस आपण समोरच्याला thank you म्हणत असतो त्यावेळेस आपण विचार करतो की एक चांगलं आयुष्य आपण जगत आहोत, एक चांगलं क्षण आपल्या वाट्याला आलेला आहे, तर त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल कृतज्ञता म्हणून आपण जो काही thank you म्हणत आहे तर आपणही जे काही आयुष्य जगत आहे तर आपण खूप छान आयुष्य जगत आहे याची एक भावना आपल्या मनामध्ये निर्माण होत असते आणि त्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट तयार व्हायला आपल्या सभोवताली खूप सारी मदत होत असते. त्यामुळे नेहमी त्या विधात्याला किंवा त्या हिडन शक्तीला thank you म्हणण्याची सवय आपल्यामध्ये असली पाहिजे. त्यामध्ये एक विनम्रता जे आपण म्हणतो तीसुद्धा आपल्यामध्ये रुजण्यास खूप सारी मदत होत असते. तर हा आहे सहावी गोष्ट की ज्याच्यामुळे आपल्या मनावरची ताणतणाव, प्रेशर जे आहे ते सारं कमी होण्यास आणि आपल्यामध्ये एक उत्साहवर्धक वातावरण निर्माण होण्यास खूप सारी मदत होत असते. त्यानंतर आपण काय करतो माहिती का, सकाळी सकाळी उठल्यानंतर जेव्हा झोपेतून उठतो तर त्यावेळेस आपण ना मोबाईल हातामध्ये घेत असतो आणि मोबाईल बघत असतो. तर स्क्रीन टाईम हा आपण ना सकाळच्या वेळी बऱ्यापैकी आपला कमी असला पाहिजे. बऱ्यापैकी कमी म्हणण्यापेक्षा आपला स्क्रीन टाईम हा नेहमी झिरो असला पाहिजे. त्यामुळे आपल्या मनामध्ये किंवा सकाळी सकाळी आपल्या मनामध्ये जे काही गोंधळ, जे काही प्रश्न असतात तर ते प्रश्न थोडा वेळ बाजूला ठेवून आपण आपला स्वतःला जो वेळ म्हणतो तो आपण देऊ शकतो. कारण काय करतो आपण सकाळी सकाळी मोबाईल बघितल्यामुळे पुन्हा आपल्या मनांमध्ये त्या विचारांची धांदळ करत असतो आणि त्याच्यामुळे आपलं मन जे आहे पुन्हा ते विचार करायला सुरुवात करतं आणि त्याच्यामुळे आपल्याला फ्रेश वाटत नाही, कंटाळवाणं वाटतं आणि काम करावंसं वाटत नाही किंवा आपल्याला उत्साह जे म्हणतो आपला तो कमी होतो. त्यामुळे सकाळी सकाळी मोबाईल बघणं सहसा टाळावे आणि जास्तीत जास्त आहे ना पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करायचा. भले का रात्री झोपताना म्हणा किंवा सकाळी तुम्हाला थोडा वेळ असेल तर चांगली चांगली पुस्तकं वाचायची. चांगल्या चांगल्या पुस्तकांमधून चांगले चांगले ज्ञान आपल्याला मिळत असतं, जास्तीत जास्त माहिती मिळत असते आणि ती माहिती आत्मसात केल्यामुळे नक्कीच आपल्या जीवनामध्ये बराचसा बदल होत असतो. तर त्याच्यामुळे ना आपल्याला एक उत्साह वाढतो, आपल्या मनामध्ये चांगले विचार येतात, एक पॉझिटिव्ह वातावरण तयार करायला खूप सारी मदत होते आणि एक आल्हाददायक वातावरण किंवा फ्रेश वातावरण तयार करण्यास खूप सारी मदत होत असते. तर ह्या साऱ्या आठ गोष्टी आहे की ह्या आठ गोष्टी आपण सकाळी आठ वाजेच्या आत जर करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपला संपूर्ण दिवस हा उत्साहवर्धक आणि फ्रेश जाण्यास खूप सारी मदत होते.
आणि आपल्या मनावरचा प्रेशर किंवा ताणतणाव कमी करण्यास आपल्याला एक वाव मिळतो आणि पूर्ण दिवस एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवून आपण पूर्ण वेळ राहू शकतो. कारण जसं आपण म्हणतो किंवा पूर्ववत एक म्हण चालत आलेली आहे की आळस हा माणसाचा शत्रू आहे. कारण जोपर्यंत आपल्या अंगामध्ये आळस आहे तोपर्यंत आपल्याला कुठलीही गोष्ट करावीशी वाटत नाही किंवा कुठल्याही गोष्टीची आपल्याला उत्साह वाटत नाही, भले का आजूबाजूचं वातावरण कितीही चांगलं असलं तरी. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ना थोडंसं एक मोटिवेशनल आपण म्हणू शकतो किंवा एक घरामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड तयार करण्यासाठी किंवा घरामध्ये क्लीनलीनेस ठेवण्यासाठी एक मोटिवेशन आपल्याला मिळावं, तर हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे मी. कारण जोपर्यंत आपण हे नकारात्मक विचार जे आहे आपल्या मनातून काढत नाही किंवा जोपर्यंत आपल्या मनातला किंवा आपल्या शरीरामधला आळस आपण काढत नाही किंवा जोपर्यंत हा कंटाळा आपण आपल्या शरीरामधून काढत नाही तोपर्यंत आपल्याला कुठलीही गोष्ट करण्यामध्ये सकारात्मकता वाटत नाही. तर तर हा व्हिडिओ पाहिल्यामुळे नक्कीच तुमचा सकारात्मक दृष्टिकोन वाढला असेल याची मला नक्कीच खात्री आहे. तर हेच ते आठ महत्त्वपूर्ण पॉईंट्स होते की ज्याच्यामुळे आपला आळस, थकवा सगळा दूर होऊन आपल्याला एक एनर्जीवर्धक आणि उत्साहवर्धक वातावरण निर्माण होण्यास मदत होते. ह्या आठ गोष्टींपैकी कुठली गोष्ट तुम्हाला जास्त आवडली तेही मला कमेंटमध्ये सांगा, मला वाचायला नक्की आवडेल. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.